मुलं आवडीनं खातील अशी मस्त पालक पनीर स्टेप बाय स्टेप त्याची रेसिपी पाहूया. सर्वप्रथम पालक स्वच्छ धुवून 5 मिनटं उकळत्या पाण्यामध्ये काढून घेतला. त्यानंतर 10-12 काजू भिजवले होते, त्याची पेस्ट तयार केली. एक कांदा, एक टोमॅटो, भरपूर कोथिंबीर, आलं आणि लसणाच्या पाकळ्या ह्याची पेस्ट तयार केली. पालक हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये पालक, थोडीशी कोथिंबीर आणि 2-3 मिरच्या घालून त्याची पेस्ट तयार केली. त्यानंतर काजू तळून घेतले आणि पनीरही तळून घेतले. पनीर तळून घ्यायचे म्हणजे टेस्टला छान लागते. त्याच तेलामध्ये जिरं मोहरं घातलं आणि टोमॅटो कांद्याची पेस्ट घालून घेतली. त्यामध्ये मसाले घातले, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर, त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ हे छान मिश्रण हलवून घेतले आणि त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घातली. कसुरी मेथी घातल्यानंतर हलवल्यानंतर काजूची पेस्ट आणि थोडंसं 1 चमचा दही घालून हलवून घेतलं. त्यानंतर पालकाची ग्रेव्ही केलेली तीही घातली आणि चांगलं उकळू दिलं. त्यामध्ये काजू आणि तळलेले पनीर घालून घेतले. आता ह्या पालक पनीरसाठी मस्त तडका बनवूया. थोडंसं तेल, भरपूर ओबडधोबड कुटलेला लसूण आणि थोडीशी बेडगी मिरची तुकडे ह्याचा छान असा तडका तयार केला आणि कढईमध्ये उकळत आहे तोपर्यंतच तडका वरून घालून घेतला. असा हा झाला मस्त पालक पनीर तयार.